दिवाळी प्रकाशाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा सण. प्रत्येक घर उजाळतं, प्रत्येक चेहऱ्यावर हसू खुलतं. पण या प्रकाशाच्या झगमगाटात काही जीव मात्र अंधारात हरवतात. होय, आपण बोलतो आहोत त्या निशब्द जीवांबद्दल, पक्ष्यांबद्दल. आपल्यासाठी फटाक्यांचा आवाज मजा असतो, पण पक्ष्यांसाठी तो भीतीचं रूप असतो. त्यांना या मोठ्या आवाजाचा अर्थच कळत नाही. अचानक उठलेले आवाज, प्रकाशाची झोत, धूर हे सगळं त्यांच्यासाठी एक भयंकर संकट बनतं. अनेक पक्षी घाबरून दिशाभूल होतात. काही झाडांवरून खाली पडतात, काही इमारतींवर आदळतात आणि काही तर कायमचे उडणं थांबवतात. संशोधन सांगतं, फटाक्यांच्या रात्री पक्ष्यांचे हृदय दुप्पट वेगाने धडधडतं. काही पक्षी झाडांवर बसलेले असताना घाबरून दूरवर उडतात, पण परत त्यांच्या घरट्यांपर्यंत पोहोचतच नाही. कधी लक्ष दिलंय का तुम्ही? दिवाळीनंतर काही दिवस चिमण्या, कबूतर, कोकिळ कमी दिसतात. त्या फक्त घाबरलेल्या नसतात, काही पुन्हा परत येतच नाहीत. आपला आनंद साजरा करायलाच हवा, पण संवेदनशीलतेने. थोडे कमी फटाके, थोडा अधिक प्रकाश, थोडा कमी आवाज आणि अधिक प्रेम निसर्गासाठी. दिवे लावा, पण मनातही प्रकाश लावा. कारण तुमचा एक छोटासा निर्णय एका पक्षाचं संपूर्ण आयुष्य वाचवू शकतो. ही दिवाळी प्रकाश देणारी ठरो, जीव घेणारी नाही. चला, यंदा आपण सगळे मिळून एक संकल्प करूया: फटाके कमी, प्रकाश जास्त आणि निसर्गाशी दोस्ती सर्वात खास. हा संदेश तुमच्या मनाला भिडला असेल तर नक्की शेअर करा आणि पक्ष्यांना द्या एक शांत, सुरक्षित दिवाळी. Yogdan foundation आपल्याला आणि निसर्गाला शुभ दीपावली.